मुसळधार पावसाने गडचिरोली जिल्ह्यातील काही तालुक्यांची वाताहत केली. यात प्रामुख्याने एटापल्ली, भामरागड, आरमोरी या तालुक्यांना पुराचा फटका सहन करावा लागला. शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांचेही मोठे नुकसान झाले. त्यामुळे पूरपरिस्थितीचे पंचनामे करून शेतकरी व नागरिकांना तातडीने नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. गेल्या आठवड्यापासून संपूर्ण राज्यासह जिल्ह्यात पावसाने थैमान घातले होते. त्यामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालं होतं. जिल्ह्यात अनेक ठिकाणी रस्ते, पूल वाहून गेले तर अनेकांचे घरे पडले आहेत. अशात जिल्ह्यात धान रोवणीचे काम पूर्णत्वास आले होते. दरम्यान अतिमुसळधार पावसाने नदीलगत असलेल्या शेतकऱ्यांचे शेत पुराखाली येऊन मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले. त्यामुळे बळीराजा चिंतातूर झालेला आहे. अशा झालेल्या शेतीचे पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
संपूर्ण राज्यात आणि अतिमुसळधार आणि पावसाची हजेरी लावली आहे. गेल्या एक आठवड्यापासून मोठ्या प्रमाणात पावसाने थैमान घातला असून अशात गडचिरोली जिल्हा सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि अशात त्या पावसामुळे अनेक पूल, अनेक रस्ते, अनेक घरे हे पडलेले आहेत आणि त्या आधारावर गडचिरोली जिल्ह्यातील एटापल्ली तालुक्यातील दिनवी या गावामध्ये, दिनवी हे गाव बांडिया नदीच्या तीरावर बसलेलं आहे आणि त्यांची हे शेती हे संपूर्ण नदीच्या किनारा लगत असून हे संपूर्ण शेती हे गेल्या एक आठवड्यापासून पाण्यामध्ये बुडलेली आहे. त्या आधारावर यांनी प्रशासनाला अनेकदा विनवणी केली, परंतु प्रशासनाने कोणीही येता आलेलं नाही यांचं ते म्हणणं आहे. आपण जाणून घेऊ की यांची नेमकी काय समस्या झाली आहे.
मौजा दिंडवी, एटापल्ली तालुक्यातील शेवटच्या टोकावर बसलेला हा दिंडवी गाव, बानिया नदीच्या काठावर बसलेला, अर्धा किलोमीटर अंतरावर असलेला हा गाव. ह्या काठावर बानिया नदीचे वास्तव चालू आहे. सतत 8 दिवसाच्या मुसळधार पावसामुळे शेती हे पाण्याने तुंब भरलेली आहे आणि ते शेतीचे रोवणी केली असता रोवणी ही पूर्ण संपुष्टात आलेली आहे. तिथं कोणत्याही प्रकारचे जीविकाचे साधन राहिलेले नाही. तरी आम्ही प्रशासनाला, तलाठी, कृषी विभाग यांना सूचना दिल्या असता कोणी येऊन इथे चौकशी न करता आम्हाला हातभार काही लावलेला नाही. तरी आम्ही पुढे पाऊल टाकावं म्हणून ही शेतकरी वर्गाने पाऊल उचललं आहे आणि आमचं उपजीविकाचं साधन असलेला धान हा संपूर्ण नाश झालेला आहे. तरी आपण प्रशासन तात्काळ येऊन चौकशी करून झालेले नुकसान भरपाई कराल ही अपेक्षा बाळगून दिनवी येथील शेतकरी आपल्याकडे तक्रार नोंदवित आहेत.
आज आपण पाहू शकता की गडचिरोली जिल्ह्यात ते मुसळधार ते मुसळ पाऊस झालेला होता. त्या कारणास्तव अनेकांची शेती बुडलेली होती आणि त्या आधारावर शेतकऱ्यांनी आज प्रशासनाकडे माग केली आहे. आज प्रशासनाने यांची तात्काळ दखल घ्यावी अशी नागरिकांची मागणी केलेली आहे. त्या आधारावर तात्काळ शासनाने यांचे येऊन पंचनामे करून यांना जे काही बुडीत झालेलं आहे त्यांना तात्काळ पंचनामा करून भरपाई देण्यात यावी अशी मागणी या डिनवी गावातील नागरिकांनी केलेली आहे. मुकेश कावडे, maharashtra TV 24, Gadchiroli.